बऱ्याच बाळांच्या डोळ्यामध्ये आपण घाण येताना पाहतो किंवा बऱ्याच बाळांना डोळ्यांमधून सतत अश्रू येत राहतात. तर ॲक्च्युली नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर आपण जर पाच दिवसात अँटीबायोटिक ड्रॉप्स दिले आणि जर ती घाण येणं बंद झालं तर ते इन्फेक्शनमुळं असतं. पण बऱ्याच वेळेस आपण अँटीबायोटिक टाकल्यानंतर सुद्धा ती घाण कमी नाही होत, तर तेव्हा ती घाण ही तुमच्या डोळ्यामध्ये एक नॅझोलॅक्रिमल डक्ट असते, ती जर ब्लॉक झाली तर त्याच्यामुळे येऊ शकते. ॲक्च्युअली आपल्या डोळ्यामध्ये चोवीस तास पाणी तयार होत राहतं आणि त्या डक्ट वाटे ते पाणी नाकात उतरतं, म्हणून नॉर्मली आपल्या डोळ्यामधून पाणी बाहेर येत नाही. पण जेव्हा ही डक्ट ब्लॉक होते तेव्हा मग आपल्या डोळ्यातून पाणी बाहेर येत राहतं. त्यासाठी फक्त तुम्हाला एक प्रकारचा मसाज करावा लागतो, हे तुम्हाला पिक्चरमध्ये दिसेल. त्या पद्धतीने तो मसाज दिवसात चाळीस ते पन्नास वेळा जर आपण केला तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो.